नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता गावाकडे आलेलो आहे सुट्ट्यावर, जायचंय दुपारच्या टायमाला पोहायला. हे आपले मित्रमंडळी, मुंबई पोलीस शुभम राठोड भाऊ, हे आमचे अविनाश भाऊ राठोड फडची ठेकेदार तिसगाव तांड्याचे,
हे आमचे labour Pawan Rathod,
Pawan Rathod operator.
Operator Pawan Rathod. बाकी राहिले अजून दोन जण येऊ लागले आमचे. टाइमपास मत करो, बस जल्दी आपण चले घेतो मस्त. पुढच्या काही क्षणात इथून गाडी रवाना होणार आहे डायरेक्ट. आपल्या धरणाचं नाव काय? जु जुना पाणी
नाही, जुना पाणी नाही, लचंड धरण.
हा, लचंड धरण. हा,
तो गाईज, आमची गँग रेडी झालेली आहे. आता निघतो आम्ही आमच्या पुढच्या कार्यक्रमासाठी.
मोठ्या तळ्यावर थांबणार आहे,
हा.
चलो रथ रथ निकालो.
थांबणार नाही. तर आता फायनली पोहोचलोय आम्ही आमच्या लोकेशनवर, तिसगावचं धरण. एकदम कडक उन्हाळा आणि त्या उन्हाळ्यामध्ये एकदम थंड पाण्यामध्ये पोहण्याचं काही मजा वेगळ्याच असतो. धरणामध्ये विहीर आहे, विहिरीत बघू किती पाणी आहे, पोहण्यासारखं आहे का. ओ एम जी, खतरनाक माहोल होणार आहे तयार, जबरदस्त. फौज तयार होऊ लागली आता युद्ध खेळायला. हव्या ठेकेदार
वाटलेली आहे गाईज.
मासे पण आहे विहिरीत.
मास दादा, कोणाचा नंबर आहे पहिले? पोलीस पोलीस पोलीस, पहिले पोलीस. चला चला चला, सुरुवात झाली, चला चल, घे घे, ओके ओके, हा चला, एक गेला एक गेला, चला दुसरा, चला चला, साईडला आहे रे, साईडला आहे रे, हा जबरदस्त. हे प्रभु हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
भाई ये रील स्टार ने पूरा पानी बाहर निकाल दिया गाइस। ये हमारा चंगड़ा बोले कू आ गया गाइस। न्यू न्यू कुछ तो भी भैया हमारे गांव का थापा पहलवान है गाइस। तो चंगड़ा बोले ते सगळे मजा घेऊ लागले गाईज आणि माझं एकदम कसं तरी होऊ लागलं त्यांना मध्ये पाहून. तो आता मी पण जातो त्यांच्याकडं. हा ते पहा गावाकडेच काय नक्की भेट द्या आमच्या मोठे धरणाला. इथं झेपायला तीन चार विहीर आहे गाईस. तर हे आम्ही चूज केलेली विहीर आहे. तशी दोन पडेल आहे रिकामी, कोणी झेपत नाही तिकडं. आम्ही आलेलो इकडं. ये गाव का नया चंगळा आमच्या आवडा ठेकेदार.
पवन ऑपरेटर गोविंद मागू. पैलवान आला तो पैलवान आला. हो
ते पलीकडे दोन पैलवान एक्स्ट्रा आहे आमच्याकडं. हे हे सॅम्पल आहे इकडचा. करू रे येऊ.
चालेल हो. चला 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 चला, एक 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 एक. कोण आहे पहिला? मुली मुलीचे मामा, पोलीस मामा, पोलीस मामा घे घे एक. हा गेला खाली, एक नंबर. चला चला चला, आव्या ठेकेदार, आव्या ठेकेदार. चलो मार. चिमणी उडाली एक ना.
डायरेक्ट पूर्ण पाणी बाहेर.
चला मित्रांनो, पोहून वगैरे झालंय. सैना आता येऊ लागली वरती. हव्या ठेकेदार पवन वायफाय राजा, चलो. पोलीस मामा ये लवकर. तर आता झालंय, सैना निघाली आता गावाकडे.
तो गाईज, आता सगळं आमचं झेपून वगैरे झालेलं आहे, आवरलं आता सगळे कपडे वगैरे टाकून.
आवरलं.
दाळबट्टीचा कार्यक्रम आहे.
दाळबट्टीचा कार्यक्रम आहे, मस्त दाबून मारून देतो एक
लवकर या.
एक आवळी.
एक आवळी, आमच्या भाषेत एक आवळी म्हणता गाईज एक टाइम आला.
एक आवळे चांद चांद करतो आम्ही.
हा, आणि संध्याकाळी डीजे पार्टी आहे आमची, ती मस्त जॉईन करतो.
लवकर.
मित्रांनो बघा आमच्या गावचं धरण अजून पण दहा पंधरा टक्के पाणी आहे त्याच्यामध्ये, एकदम डोंगरात आहे. सेना येऊ लागली मागून. निघालोय आम्ही घराकडे. आजचा मिनी ब्लॉग करूया इथे समाप्त. नव्या व्हिडिओमध्ये धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. जय हिंद.